स्त्री शक्ती संवाद यात्रा सुरू होते आहे. पहिल्यांदा तुम्ही पूर्व विदर्भात आलेले आहात, कशा पद्धतीने तयारी आहे? रश्मीताईंच्या नेतृत्वात ही सगळी तयारी होती आहे.
तयारी तुम्हाला आता दिसलीच असेल ना, इथल्या महिलांचा जोश, त्यामुळे तयारी मजबूतच आहे. आणि स्त्री शक्तीशी संवाद आहे, कारण या महाराष्ट्रामध्ये आपले सगळे भूतकाळातले प्रश्न काढले जात आहेत. वर्तमान काय चाललंय, वर्तमान या महिलांच्या मुलांचं वर्तमान काय आहे आणि त्या वर्तमानाला शोधायला, या भविष्याला घडवायला आम्ही हा स्त्री शक्तीचा संवाद ठेवला आहे.
ज्या पद्धतीने आता महायुतीचं तर ठरलेला आहे फॉर्म्युला काय असणार आहे, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला केव्हा ठरणार आहे? जागा वाटप अजून झालेली नाही आहे.
मुळामध्ये आम्हाला जागा वाटप करणारे आमचे पक्षप्रमुख आहेत, तो फॉर्म्युला सगळा त्यांचा ठरेल तेव्हा आपल्यापर्यंत आम्ही येणारच आहोत. आम्ही जागा वाटपपेक्षा जागेवर आहेत त्यांना कसं चालना द्यायची आणि जे पक्षाला निष्ठेने थांबले त्यांच्याबरोबर संवाद करून त्यांच्या वर्तमानातले आणि भविष्यातले काय प्रश्न, भूतकाळात खूप रमतोय आम्ही, आम्हाला सगळ्यामध्ये भूतकाळात जास्त गती वाढते आणि ती भूतकाळ हवाच, पण त्याच्याबरोबर पहिला वर्तमान मजबूत हवा की आपोआप भविष्य चांगलं घडतं आणि ते घडवण्यासाठी आलोय.
पक्ष सोडून गेलेल्यांना जागा दाखवण्यासाठी महिला शक्ती एकत्र झालेली आहे.
नाही, आम्हाला जागा दाखवायची गरज नाही, जागा जनता दाखवणार, जनता दाखवणार. आम्ही फक्त आमच्या बरोबर असलेल्यांना त्यांच्यामध्ये जी ऑलरेडी आता एनर्जी आहे ती डबल हॉर्स पॉवरची एनर्जी करायची कशी ते एक सांगणार आहोत.
पूर्व विदर्भाचीच का निवड करण्यात आली? म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात पूर्व विदर्भ, त्यातल्या रामटेक मतदारसंघ का?
नाही, महाराष्ट्राचा कसा जसा जसा चांदा ते बांदा म्हटलं जातं तसा महाराष्ट्राचा मध्य, देशाचा मध्य, तर पहिला नागपूर घ्यावा, विदर्भ घ्यावं आणि मग असं असं करत आम्ही मुंबईपर्यंत पोहोचू.
विदर्भात कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही जाणार आहात?
आम्ही सगळ्या लोकसभा ज्या आहेत त्या सगळ्या लोकसभेमध्ये आणि जितक्या विधानसभा आहेत त्याच्याबद्दल ज्योती ठाकरे आणि बाकीच्या सांगतील आता तुम्हाला.
रामटेक रामाची नगरी.
हां, सांग ज्योती.
ताई, तुम्ही बोलून घ्या.
हां,
आज पत्रकार परिषद होणार आहे उद्धवजींची, जो काही निकाल लागलाय त्या सगळ्या विरोधात ते बोलणार आहे. काय कसं पाहता तुम्ही, काय वाटतं तो विरोध?
नाही, विरोधात नाही बोलणार आहेत ते, वर्तमानात बोलणार आहेत. निकाल काय लागलाय तो जनता तुम्हाला याच्या मनात नक्की सांगते निकाल कसा लागलाय, त्यामुळे निकालच्या बद्दल नक्की बोलणार, पण ते विरोधात लागला म्हणून नाही बोलणार, विरोधात कसा लावला गेला त्याच्याबद्दल बोलणार.
पण विधानसभा अध्यक्षांनी असं म्हटलं की पत्रकार परिषदा घेऊन काही होणार नाही, माझा निकाल काही चुकीचा नाही आहे, निकाल योग्य झालेला आहे.
नाही, आम्हाला माहिती आहे ते तुमच्या स्क्रिप्ट ठरलेले आहेत, पण एक स्क्रिप्ट जनतेमध्ये आहे हे विसरू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.